आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री महोदय, महाराष्ट्रातील हजारो अभियोग्यताधारक शिक्षक आजही त्या एका क्लिकची वाट पाहत आहेत आणि ती म्हणजे pavitraportal सुरू होण्याची. साहेब, आमच्या आशेची सुरुवात झाली होती ज्यावेळेस शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली. अर्ज भरायला सुरुवात झाली 26 एप्रिल 2025 रोजी. अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती 14 मे 2025. साहेब, आम्ही हजारो युवक युवतींनी आपल्या स्वप्नांसाठी अर्ज भरला. आमच्यातील काहींनी गावातून शहरात येऊन परीक्षा दिली, काहींनी आपल्या जिल्ह्यातून दूरच्या जिल्ह्यात जाऊन परीक्षा दिली. साहेब, काहींनी नोकरी सोडून अभ्यास देखील केला. परीक्षा 27 मे ते 5 जून या कालावधीमध्ये पार पडली. आशेने पेपर दिला. मनात एकच आशा होती की आमचं भविष्य उजळेल. आणि मग निकाल लागला 18 ऑगस्ट 2025 रोजी. त्या दिवशी हजारो घरात आनंदाचे क्षण होते, कारण प्रत्येकाने आपला स्कोअर पाहून मनातल्या मनात आशा ठेवून एकदा तरी म्हटले की आता तरी शिक्षक होऊच. पण त्या दिवसानंतर आज 2 महिने उलटले साहेब, अजूनही पुढचा टप्पा सुरू झालाच नाही. pavitraportal अजून सुरूच नाही, कोणतीही पुढची सूचना नाही. आणि आमच्यासारखे पात्र अभियोग्यताधारक आजही दररोज मोबाईल उघडून पाहतात, कदाचित आज पोर्टल सुरू होईल, काही नवीन अपडेट आली असेल, फॉर्म भरायला सुरुवात झाली असेल, रजिस्ट्रेशन करायला सुरुवात झाली असेल. पण स्क्रीनवर काहीच दिसत नाही साहेब. फक्त दिसते तो म्हणजे निराशेचा काळा पडदा. साहेब, आमच्यात बरेच जण गरीब घरातील आहेत. काहींच्या घरात लेकरं विचारतात, आई तू शिक्षक झालीस का? बाबा तुला जॉब मिळाला का? पण त्या निरागस लेकरांच्या प्रश्नांना उत्तर देताना डोळे पाणावतात साहेब, कारण अजून आम्हालाच त्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. दिवाळी आली आहे साहेब, घराघरात आनंद आहे, फटाके फुटत आहेत, पण आमच्या घरात मात्र शांतता आहे, कारण आमची दिवाळी गोड झालीच नाही. आमची मिठाई अजून उघडायचीच आहे. आमची मिठाई तेव्हाच उघडेल जेव्हा pavitraportal सुरू होईल. प्रत्येक पात्रताधारक उमेदवार आज हे स्वप्न पाहतोय साहेब की या दिवाळीत तरी सरकारकडून एखादी गोड बातमी मिळेल. साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवतो. आम्हाला ठाऊक आहे की तुम्ही शिक्षकांच्या बाजूने उभे आहात. म्हणूनच या पत्राच्या द्वारे आम्ही सर्व अभियोग्यताधारक तुम्हाला विनम्र विनंती करतो, नम्र विनंती करतो की कृपया साहेब pavitraportal सुरू करा.
संच मान्यते लवकर अपडेट करा, जास्तीत जास्त जागा काढून आमच्यासारख्या हजारो अभियोग्यता धारकांवर न्याय करा साहेब. आमच्या आयुष्यातील हा विलंब म्हणजे फक्त वेळेचा अपव्यय नाही साहेब, तर अनेक कुटुंबांनी आपल्या स्वप्नांसाठी थांबवलेला तो श्वास आहे साहेब. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही म्हणता ना की शिक्षक म्हणजे समाजाचा दीप असतो, पण हे दीप सध्या तेलाशिवाय जळत आहे साहेब. तुम्हीच तो दीप पुन्हा आता प्रज्वलित करू शकता. आम्हाला एकच आशा आहे साहेब की आपल्या निर्णयामुळे या दिवाळीत आमचंही घर उजळेल आणि आमच्या लेकरांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू येईल. या पत्रातून आम्ही फक्त एवढंच सांगू इच्छितो साहेब की आमची दिवाळी गोड नाही झाली, पण साहेब, आम्ही मनापासून प्रार्थना करतो की तुमची दिवाळी मात्र गोड हो आणि आमची पुढच्या दिवशी तरी निदान उजळो. साहेब, या दिवाळीत निदान एवढं तरी करा. एक नाही तर हजारो अभियोग्यता धारक जे अजूनही आपल्या आशेचा दिवा विझू देत नाही आहेत, आपल्याकडे विनम्र अभिवादन करतात, आपल्याकडे विनम्र निवेदन सादर करत आहोत की कृपया लवकर Pavitraportal सुरू करा साहेब. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.